दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबाग-रेवस मार्गावर सोमवार 24 फेब्रुवारीच्या रात्री भीषण अपघात झाला. स्विफ्ट कारचा वेग आणि अचानक सुटलेले नियंत्रण यामुळे कार थेट झाडावर जाऊन आदळली. या दुर्घटनेत वैजंती दशरथ पाटील यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर चालक राजू नागर गंभीर जखमी आहे. मांडवा सागरी पोलिसांनी तातडीने घटनास्थळी पोहोचून मदत कार्य सुरू केले. दोघांना अलिबाग जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान वैजंती पाटील यांचे निधन झाले. दरम्यान चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील उपचारासाठी त्याला पनवेलच्या MGM रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या अपघाताची सखोल चौकशी मांडवा सागरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक भोई यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. lokshakti लाईव्हसाठी धनंजय कवटेकर, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.